Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून 17 किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून 5 किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स 200 रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त 2% कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या 50 महिन्यात. संपर्कासाठी 9823027461.
जळगावातील जिल्हा परिषदेवर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना व आशा स्वयंसेविका व गट परिवर्तन संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेवर संघर्ष मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी हा मोर्चा विविध मागण्यांसाठी काढण्यात आला असून जिल्ह्याभरातील मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व कर्मचारी व गट परिवर्तक मंडळाचे सदस्य या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या मोर्चाच्या यशस्वीतेसाठी मंगला नेवे, मीनाक्षी चौधरी, सविता महाजन, पुष्पा परदेशी, संगीता निंबोरे, शकुंतला चौधरी, रेखा नेरकर, रमा अहिरे व अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे मोठ्या संख्येने महिला देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. हा मोर्चा कार्याध्यक्ष रामकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे संपन्न झाला. पाहूयात त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
आणि आशा कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी आणि आशा कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ दिला गेला पाहिजे, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला गेला पाहिजे आणि असंघटित क्षेत्रामधले जे काही कामगार कर्मचारी काम करतात त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान केली पाहिजे. या मागण्यांसह इतर भरपूर दिवसापासून प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आज जिल्हा परिषद मोर्चा काढलेला आहे. त्याच्यामध्ये आणखी 11 सप्टेंबरला पंतप्रधानांनी आशा कर्मचारी आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढीची घोषणा केलेली, त्याच्या संदर्भातला GR आलेला आहे, परंतु अजून त्या संदर्भातली निधी हा राज्य सरकारला प्राप्त झालेला नाही आहे. तर तो डिक्लेअर केल्यापासूनचं मानधन आशा कर्मचारी आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाने दिलं पाहिजे. आणि जर हे प्रश्न शासनाने सोडवले नाहीत तर 8 आणि 9 म्हणजे उद्या आणि परवा हे 2 दिवस देशभरातल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी, सर्व आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक या संपावर जाणार आहेत आणि तरीही देशव्यापी संपावर जाणार आहेत. आणि तरीही प्रश्न नाही सोडवला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये दोन्ही संघटनांच्या वतीने देशव्यापी तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय आम्ही लोकांनी घेतलेला आहे.
रजिस्टर अंगणवाडी सेविकांना छोट्या मोठ्या जिल्हा परिषदवर त्यांनी रजिस्टर पुरवावे. आमच्या छोट्या मोठ्या जे आहेत आम्हाला वेळेवर मानधन मिळावं. आम्हाला मानधन देताना शासनाला कमी पडतं, सगळ्या इतर लोकांना त्यांना मानधन देण्यात सातव्या वेतन आयोगात सगळ्या ठिकाणी शासनाला पैसे आहेत. अंगणवाडी सेविका हिवाळ्यामध्ये सुद्धा अगदी अक्षरशः धरणे आंदोलन केलं तरी शासनाने या धरणे आंदोलनाची देखील दखल घेतलेली नाही आहे. म्हणून आम्ही असे आमच्या मागण्या ज्या आहेत आमच्या लीडरने सांगितलेले रामकृष्ण पाटलांनी, त्या मागण्यांशी आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस गटप्रवरक आणि अशा स्वयंसेविका आम्ही सगळ्या त्या मागण्यांना आम्ही भाऊंच्या मागे सहमत आहेत आणि भाऊंच्या सोबत आम्ही कायमस्वरूपी आम्हाला जेव्हा जेव्हा आम्हाला मोर्चाचा त्याचा काही इशारा येतो तेव्हा आम्ही आमच्या मागण्यांसाठी धावून जातो. तरी शासनाने आमच्यावर सुद्धा लक्ष द्यावे आणि आम्हाला वेळेवर मानधन आमचं काय असेल नसेल ते आमच्या मागण्यांप्रमाणे आम्हाला शासनाने आमच्या प्रत्येक गोष्टीवर काटेकोरपणे लक्ष देऊन आमचा काहीतरी फायदा करा, नाहीतर आम्ही शासनाचा कायमस्वरूपी निषेध करू. आणि कधीही आम्ही या शासनाला मतदानही करणार नाही. अंगणवाडी सेविका उज्ज्वला रंगराव पाटील.
अंगणवाडी सेविकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ पनवेल यांच्या वतीनेच आमच्या सुटलेला आहे आणि आमचं नेतृत्व हे रामकृष्ण पाटील आणि मायाताई परमेश्वर यांच्या याच्या लढ्यामुळेच आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा आम्ही सर्व अंगणवाडी सेविका यांच्या सोबतच राहू आणि काम करू.
खुशखबरी, अपनी सभी समस्याओं का घर बैठे समाधान करवाइए.
भारत सरकार द्वारा मान्यता प्राप्त रजिस्टर नंबर 3522.
बाबा बशीर खान जी, 27 बार गोल्ड मेडलिस्ट, खुला चैलेंज.
11 घंटों में 101% गारंटी.
ऑल इंडिया खुला चैलेंज. कोई ज्योतिष, पंडित, तांत्रिक, सूफी मेरे किए काम को काटे या मेरे से पहले काम कर दे, उसे मुंह मांगा इनाम मिलेगा.
हर इलम की शक्ति मेरे पास.
मन चाहा वशीकरण, मूठ करनी, कारोबार में बाधा, नौकरी प्रमोशन, शादी में रुकावट, विदेश यात्रा, फिल्म करियर, संतान प्राप्ति, दुश्मन एवं शैतान से तुरंत छुटकारा, प्रेम विवाह, जमीन जायदाद झगड़ा, गड़ा धन निकलवाए, कोर्ट केस, तलाक.
स्पेशलिस्ट वशीकरण, मुठकरणी, कारोबार.
एक बार सेवा का मौका अवश्य दे. बाबा बशीर खान जी. संपर्क 9759025582.